अधिकार नाही त्यांना, फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे. शेंड्यावर शहाणं होऊ नये त्यांनी, उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये. त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत. एखाद्या बाईचा आबरूचं मातेरं करायला येते काय ती इथं? ते चौखर उधळू शकतात, ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार? तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता डी वाय एस पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डी वाय एस पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते. तरी आपण विचारू शकता ना सर, मी किती सोपं करून देते आपल्याला.
तपासाच्या बाबत मी आपणाला आठ दिवस, दहा दिवस, वीस दिवस नाही सांगू शकत.
सर, मी तपासाचं सांगतच नाही सर.
हे आपण तपासासाठीच म्हणतात ना की त्यांना आरोप करायचा.
सहा सहा लोकांना तुम्ही रेकॉर्डवर कधी घेणार आहात ते सांगा.
हा मॅडम, तपासाचाच भाग आहे. मी आपल्याला टेंटेटिव्ह नाही देऊ शकत कधी घेणार, कसं घेणार, नाही.
मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा. मारणार आहे कोणी? मारणार आहे? मी मेल्या आईचं दूध पिलाव. पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे? मी पुन्हा पुन्हा सांगते, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही. आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा, तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे. आमची मदत करा. दोघांनाही म्हणतोय आम्ही. इथले जे दोन मोठे नेते आहेत, बीडच्या लोकांनी इथे येऊन बोलायची काय गरज आहे?
मदत माध्यमातून मागणार की मग थेट त्यांच्याकडे जाणार?
आता सध्या तर बसलोय की इथे. त्यांनी सहा वाजता, हे बघा ती मोठी, ऐका, ती मोठी माणसं आहेत, त्यांनी सहाचा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचो बरं?
नाही
हा, गरीब माणसाच्या घरी कधी पण जाता येते, मोठ्या माणसाच्या घरी कसं जायचं?
घटनेच्या तिसऱ्या दिवशीच खासदार म्हटले होते की फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालावा अशी आमची विनंती आहे शासनाला, असं ते म्हटले होते.
हम्म हम्म.
ते म्हटले ना आता की ते तर म्हटले आमची विनंती आहे, म्हणजे खासदार माझी
अहो, फास्ट फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तुम्ही खटला चालवा, पण आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा. तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची? कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नावं सांगून काही तपास गुमराह होतोय का?
ताई, ह्या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नावं सांगितली तेवढेच अं, इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाहीये.
ऐका ना दादा, मी पुन्हा पुन्हा सांगते ना, मला त्या रणजित नायकाशी घेणं देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं देणं आहे. आ तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळानं आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये? आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे. राजकारण करण्यापेक्षा दोघं जण इथं या आणि आमच्या लेकराच्यासाठी एफ आय आर होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा. तुमचे पॉलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका.
पीडित कुटुंब आहे.
डीवायएसपी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायएसपी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन. हे फार विशेष आहे, ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय. आम्हाला.
Hashtag Sushma Andhare, hashtag U B T Shiv Sena, hashtag Uddhav Thackeray, hashtag Devendra Fadnavis, hashtag Dhananjay Munde, hashtag Eknath Shinde, hashtag Ajit Pawar, hashtag Phaltan doctor case, hashtag Satara crime news, hashtag Maharashtra politics, hashtag Marathi news, hashtag Maharashtra बातम्या, hashtag Marathi बातम्या, hashtag Marathi news live, hashtag Maharashtra news live, hashtag justice for doctor.
Hashtag woman in politics, hashtag Shiv Sena U B T, hashtag doctor suicide investigation, hashtag political accountability, hashtag Maharashtra crime update, hashtag independent probe demand, hashtag state woman commission, hashtag Ranjit Singh Naik Nimbalkar, hashtag police investigation, hashtag handwriting analysis, hashtag cover U P allegation, hashtag press conference, hashtag Sushma Andhare press conference, hashtag Uddhav Thackeray press conference, hashtag Devendra Fadnavis press conference, hashtag Eknath Shinde press conference, hashtag legal notice, hashtag defamation threat, hashtag Maharashtra government, hashtag मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हॅशटॅग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, हॅशटॅग उपमुख्यमंत्री Ajit Pawar, hashtag opposition voice, hashtag B J P, hashtag B J P Maharashtra, hashtag Bhajpa, hashtag opposition voices, hashtag medical, hashtag media live update, hashtag regulation politics, hashtag public interest story, hashtag sleep on duty question, hashtag S I T demand, hashtag political storm, hashtag crime and politics, hashtag health worker rights, hashtag young doctor tragedy, hashtag woman protection, hashtag press freedom, hashtag accountability matters, hashtag ethical governance, hashtag duty of care, hashtag protest in Phaltan, hashtag news breaking India.